माढा लोकसभेसाठी आज सकल मराठा समाजाने जी बैठक बोलवली होती त्यासाठी माढा तालुक माढा लोकसभा मतदारसंघातील जवळपास सहा तालुक्यातून दहा हजारापेक्षा जास्त पदाधिकारी कार्यकर्ते आले होते. आज काय निर्णय झाला आहे आणि या निर्णयाने निर्णयाचा फटका सत्ताधारी आणि विरोधकांना कसा बसू शकणार आहे? आपल्यासोबत ही सर्व समन्वयक मंडळी आहेत. मला सांगा, आजची बैठकीत किती अर्ज आले आणि किती कशी मागणी काय काय होती?
आजच्या बैठकीमध्ये सकल मराठा समाज माढा मतदारसंघाची ही बैठक झाली. या बैठकीमध्ये मान असेल, फलटण असेल, सांगोला असेल, करमाळा असेल आणि माळशिरस असेल आणि काही भाग पंढरपूर असेल. या बैठकीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने कमीत कमी दहा ते अकरा हजार पब्लिक या ठिकाणी आलेला आहे. याच्यामधून कमीत कमी दीडशे ते दोनशे जण इच्छुक उमेदवार जे अर्ज भरून घेतलेले आहेत त्यांचे आपण अर्ज भरून घेतल्यानंतर त्यांचे कामाचा मुद्दा घेतलेला आहे.
बर,
त्यांनी किती वर्ष काम समाजासाठी केलं, काय केलं, त्यांच्या पुढचं काम काय करणार, समाजासाठी कसा न्याय मिळवून देणार, ह्याच्यासाठी त्यांची पूर्णपणे त्यांचं अर्ज भरून घेतलं. ते अर्ज पूर्ण सर्व उद्या सर्व Manoj Jarange पाटील योद्धा, आमचे मराठा योद्धा यांच्याकडे घेऊन आम्ही सुपूर्द करणार आणि माढा मतदारसंघातून सकल मराठा समाज आणि बहुजन समाजाच्या वतीनं सगळ्यात पहिला मराठा समाजाचा गुलाल हा माढ्यातून उमेदवारातून निवडून येणार ह्याची शंभर टक्के खात्री आम्हाला आहे.
या ह्याचा फटका सत्ताधारी आणि विरोधक दोघालाही बसणार?
शंभर टक्के बसणार, कारण दोघंही सत्तेत होते. काँग्रेस बऱ्याच दिवस सत्तेत होतं, राष्ट्रवादी सत्तेत होतं आणि दहा वर्ष झालं बी जे पी सत्तेत आहे. मग आमचं काय म्हणणं आहे, दोघालाही बसला पाहिजे, एकट्याला बसून चालणार नाही. आणि दोघाला फटका बसण्यासाठीच आम्ही लोकसभेत जाणार आहे, ह्याच्यासाठीच आमचा उमेदवार लोकसभेत जाणार आहे. आता मला काही लोकांनी विचारलं की बाबा तुम्ही प्रत्येकाला अडवताय मतदारसंघात, तुम्हालाही अडवतील. आम्ही सत्तेतच नव्हतो, त्यामुळे आम्हाला अडवायचा प्रश्नच येत नाही. आम्हाला सत्तेत गेलो पुढच्या वेळेला आम्ही लोकांसमोर जाताना आमचं जर म्हणणं आहे आम्ही नुसतं अडवतोय, आम्हाला लोकांनी दगडानं हाणलं पाहिजे आम्ही जर नाही काम केली तर. पण असं माझं स्पष्टपणे मत आहे.
मला सांगा, आता इतके अर्ज आलेत, यातनं एक जो उमेदवार असेल त्याच्या मागे सर्व समाज उभा राहील?
हो हो जो दादा जो निर्णय घेतील तो सर्व माढा मतदारसंघातील मराठा समाजाला मान्य होईल आणि त्या उमेदवाराचं आम्ही निश्चितच काम करू. आणि गुलाल माढ्यामधून ना मराठा समाजाचा जो उमेदवार असेल मनोजदादांच्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ त्याच्यासाठी आम्ही एकजुटीनं सर्वजण काम करू. इतके दिवस मातीसाठी लढलेलो आहे, ह्यावेळेस जातीसाठी लढू आणि आरक्षण मिळवूनच दाखवू सरकारला.
शेवटचा प्रश्न, किती समाजाची किती मतं आहेत या माढा लोकसभेमध्ये?
या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये समाजाची सहा लाख मतं आहेत, परंतु सहा लाख मतं हे निर्णायक मतं आहेत. त्याच्यामधील जर पोलिंग पाच लाख झालं तर हा निर्णायक लढा असल्यामुळे आणि हा जातीच्या स्वाभिमानाचा लढा आहे, त्याच्यामुळे कमीत कमी चार लाख मतं ते साडेचार लाख मतावर हा उमेदवार निवडून येणार आहे आणि विजयाचा गुलाल महाराष्ट्रामधून सगळ्यात आधी माढ्यात पडणार आहे, एवढंच सांगतो तुम्हाला या ठिकाणी.
तर हे या ज्या पद्धतीने ही बैठक झाली आणि ज्या पद्धतीनं आता सर्व मतदारसंघातून पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथं जमलेत. एकंदर ह्यांचा फटका सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनाही बसणार आहे आणि माढा लोकसभेतून मनोजदादा जरांगेंचा पहिला गुलाल या माढा लोकसभेतून येईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. अकलूजून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाणी, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.